जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ॲक्च्युली सर कुठल्या विषयावर बोलणार आहेत. तुम्हाला माहिती आहे, मी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना नुकसान होत असेल आणि मला हा विषय समजला तर मी लक नक्कीच त्या विषयावर कॅमेऱ्याच्या समोर येत असतो आणि तो विषय प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हा माझा एक मकसद असते. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर व्हिडिओला या माझ्या चॅनलला तुम्ही नवीन जर असाल तर नक्कीच चॅ चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण नवनवीन प्रकारचे व्हिडिओ, नवनवीन प्रकारच्या माहिती कुठलीही असो, नोकरी संदर्भात असो किंवा नवीन व्हॅकन्सी असो किंवा काही विद्यार्थ्यांना काही अडचणी येत असतील, अशा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत ॲटोमॅटिकली पोहोचवायची कोशिश करत असतो. जर तुम्ही ऑलरेडी माझे सबस्क्रायबर असाल तर ह्या सर्व गोष्टी ॲटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. काही विषय तुमच्या कामाचे बी नसतील, परंतु ते इतर तुमच्या नातेवाईकांच्या मुलांच्या कामाचे असू शकतात, तर ही माहिती तुम्ही त्यांना देऊ शकता. तर विद्यार्थ्यांनो, चला आपण मेन विषयावर येऊया. बघा, सध्या वनरक्षक भरतीचे ग्राउंड चालू आहे, प्रत्येक ठिकाणी अलग अलग ठिकाणी चालू आहे, पण भरपूर विद्यार्थ्यांचे ना टायमिंग जसे पाहिजे तसे येत नाही आहेत. आता त्या गलत्या काय, आता मी स्वतः एक अमरावती आपल्या च अमरावतीचं चंद्रपूरचं हे ग्राउंड मी बघितलं, तर त्या ठिकाणी पोरं गलती कसं करतात, मुलं असो किंवा मुली असो, काय करतात, सगळ्यात पहिले आपण गावाकडे प्रॅक्टिस केली आहे, कधी गोल ग्राउंडवर कधी रस्त्याला नॉर्मल, तर त्या ठिकाणी काय होतं माहिती आहे का, सगळ्यात पहिले गलत्या मुलं अशा करतात वेळेवर जात आहेत. वेळेवर जात असल्यामुळे भरपूर मुलं ना ऑप्शन राहत आहेत आणि ऑप्शन तुम्ही आज तुम्ही सकाळी ग्राउंड आहे, तुम्ही उद्या जात आहे, रिक्वेस्ट करत आहे, कोणी कोणाची गाडी बंद पडली त्या फोटो दाखवत आहे, ट्रेन लेट झाली तर ते दाखवत आहे, पण त्या ठिकाणी काहीच चालत नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला अपात्र करत आहेत. बघा, जेवढी तुमची बॅच होती त्यापेक्षा जास्त मुलं अपात्र असल्यामुळे त्यांनी आता दोन बॅचची एक बॅच तयार करण्यात आली आहे, कारण जास्त मुलं अबसेंट खूप मुलं आहेत आणि जे मुलं ग्राउंडला उभे राहिले ते कोणत्या गलत्या करतात तुम्हाला सांगतो मी. जसं आता तुम्हाला चेस्ट नंबर वगैरे लावला, बीब नंबर त्यामध्ये लावलं ते आणि परत तुम्हाला उभं केलं, उभं केल्यानंतर तुम्हाला स्टार्ट केलं. तुम्हाला माहीत आहे अडीच किलोमीटर जायचं, अडीच किलोमीटर वापस यायचं. काही मुलं, मी याच्या पहिले पण सांगितलं होतं की तुम्ही बिगर शूजचं धावू नका, तरी पण गलती करत आहेत. भरपूर मुलांनी बिगर शूजचं धावलं आणि ते बिगर शूजच्या पाय त्या मुलांच्या पायाला लागले, प्रॉब्लेम आला आहे. आता ठीक आहे, आपली प्रॅक्टिस केली आपण, आतापर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर आपलं हाईट झालं, चेस्ट झालं, वेट झालं आणि आपण रनिंगला क्वालिफाय झालो, रनिंगला तुम्ही उभे राहिले. आता मेन रनिंगला गलती काय करतात तुम्हाला सांगतो मी. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, मनात जे धाकधूक आहे, धुकधुकी हे प्रत्येकाचे असते. तुमचं टायमिंग कम क्लिअर असो नसो किंवा प्रत्येकाचे अलग अलग वर्कआउट असो, पण धाकधुकी हे असतेच शंभर टक्के, हे आपल्या सर्वांच्याच दिमागामध्ये असते. पण ठीक आहे, आपण स्टार्ट करतो, ready go रे रेडी सेट गो म्हटलं की आपण काय, मुलं काय गलती करतात, जागेवरून पिकअप घेतात. ते काही चारशे मीटर आणि सोळाशे मीटर किंवा आठशे मीटर थोडे तुम्ही जागेवरून पिकअप घेत आहे, जागेवरून पिकअप घेत आहे. एक किलोमीटर पण तुमचं रिदम चांगलं चालत आहे आणि एक किलोमीटरनंतर तुमची कंडिशन एवढी खराब होत आहे की अशी कंडिशन दिसत आहे मुलांची की बा झालं की ते कधीच धावले नाही. त्यानंतर ठीक आहे, कसं ना कसं जोर ते अडीच किलोमीटरपर्यंत रा लावत आहेत. अडीच किलोमीटरनंतर त्यांची एवढी कंडिशन खराब होत आहे की विचार करता कामा नये. ज्या मुलांचं out of out of timing येतं इथं त्यांचं त्यापेक्षा घसरत आहे आणि पन्नास साठ पन्नास साठचा टायमिंग येत आहे. ज्यांचा आउट ऑफ टायमिंग येत होतं त्यांचे पण आउट ऑफ टायमिंग येत नाही आहे. ते गलती आहे. असं करताय तुम्ही जागेवरून पिकअप घेऊ नका ना, जागेवरून तुम्ही पिकअप घेऊ नका. जसं गो म्हटलं, तुमचं शरीराचं रिदम कसं बोलते, तुम्हाला कट करून जनता किती समोर गेली याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. कारण पाच किलोमीटर आहे, अडीच किलोमीटर नंतर कटिंग सिस्टम चालू करा तुम्ही. जसं तुम्ही एक किलोमीटरपर्यंत बॉडी गरम होत म्हणजे एक रिदममध्ये येत नाही, एक किलोमीटर तुमचं जे नॉर्मल रिदम आहे तसं बनवा तुम्ही. एक किलोमीटर तुमची बॉडी पूर्ण गरम होते, त्यानंतर तुम्ही कटिंग सिस्टम ठेवा, म्हणजे हपकू नका. आठशे मीटर सोळाशे मीटर मीटरनंतर तुमच्या मनामध्ये कसा विचार येईल माहीत आहे का, की नाही बुवा आपण टायमिंग करू शकणार नाही, आपण आता आपण ग्राउंड सोडून द्या, असं प्रत्येकाच्या मनामध्ये येणार. पण त्यामध्ये जे कमजोर बनवले ते ग्राउंड सोडून देतील किंवा थांबून जातील. हा तुम्ही डायरेक्ट थांबत आहे, चालत आहे, तर काय टायमिंग येणार तुमचं? हा मनामध्ये तुमचा विचार शंभर टक्के येणार. जो टॉपचा पोरगा आहे त्याच्या पण, जो मागचा पोरगा आहे त्याच्या पण हा विचार डोक्यातून सोडून तुमचं तुमचं कंटिन्युटी तुम्ही ठेवायची. त्यानंतर एक किलोमीटर झालं, एक किलोमीटर तुमच्या बॉडीचं पूर्ण रिदम तयार झालेलं असते, टोटली रिदम तयार झालेलं असते. त्यानंतर तुम्ही कटिंग सिस्टम ठेवा. कटिंग सिस्टम म्हणजे आता तुम्ही जर प्रॅक्टिस केलेली आहे, तुमचे पाय भरून येणार नाही, शरीर खुलून जाणार, शरीर हे खुलून जाणार आणि तुम्हाला सपोर्ट करणार. जर प्रॅक्टिस केलेली आहे, चांगलं डायटिंग केलेलं आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केली, गावाकडे सट्टे मारले, आईवडिलांना चाटा मारला, तिकडे दोन हेडफोनवर गाणे ऐकले, हा हा ही केलं, मुलामुलींसोबत गप्पा मारल्या आणि वापस आले, तर तुमचं प्रॅक्टिस नाही. ते एक किलोमीटर ऑटोमॅटिकच तुमच्या पायाची स्पीड कमी होईल आणि तुम्ही टायमिंग कव्हर करू शकणार नाही. परंतु ज्यांनी चांगला प्रॅक्टिस केली आहे त्यांच्यासाठी म्हणत आहे मी, एक किलोमीटर नंतर तुमचं शरीर बिलकुल रिदममध्ये येऊन जाईल, गरम होईल आणि नंतर तुम्ही कटिंग सिस्टम ठेवायची. कटिंग सिस्टम म्हणजे अशी की तुमच्यासमोर जो मुलगा धावत आहे, कारण जो तुमच्यासमोर धावत आहे तर त्यानं तर जागेवरून स्टार्ट पिकअप घेतलेला आहे. तुम्हाला पहिले तुम्ही घाबरले होते की नाही बघ की त्यांना कट करून डायरेक्ट गॅप द्यायला, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. कारण एक किलोमीटरनंतर तो मुलगा ॲटोमॅटिक त्याचा रिदम कमी पडते आणि तुमचं बॉड बॉडी गरम झाल्यामुळे तुमचं रिदम अप होते आणि तुम्ही त्याला कट करायला सुरुवात करता. तर ते एक किलोमीटरनंतर तुम्ही एकच गुर समोर ठेवायचा आहे, रूल समोर ठेवायचा आहे, एक फॉर्म्युला समोर ठेवायचा आहे. तुमच्यासमोर जो विद्यार्थी धावत आहे त्याला कट करणे, तो कट झाला की त्यानंतर नेक्स्ट विद्यार्थी त्याला कट, असं कट करता करता अडीच किलोमीटरनंतर तुमच्यासमोर जास्तीत जास्त दोन चारच विद्यार्थी दिसतील तुम्हाला जे समोर टॉपचे आहे. नंतर तुमच्या तुमचं जे रोजचं रिदम आहे तुम्हाला माहीत आहे, रोज तुम्ही पाच सहा किलोमीटर सात आठ किलोमीटर धावत असता, तर दोन किलोमीटर दोन किलोमीटरपर्यंत तीन किलोमीटर जे तुमचं पेस आहे त्या पेसनं तुम्ही कंटिन्यू चालत राहा, कंटिन्यू चालत राहा, पण कटिंग सिस्टम विसरू नका. जर तुमच्यासमोर खूप दूर पाचशे मीटर एखादा पोरगा तर तुम्ही इकडे तिकडे पाहू नका, मधात पाणी प्यायला जाऊ नका, म्हणून मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत कंटिन्यू चार पाच चार पाच लिटर रोज पाणी प्या आणि त्या दिवशी थोडंसं एक दोन घोट पाणी पिऊन उभे राहणार. तर लय मोठं डर एक बॉटल तुम्ही पिऊन घेताल आणि नंतर पा तुमचं पोट हालायला सुरुवात करा. अडीच किलोमीटरनंतर तुमच्यासमोर जे काय आठ दहा पोरं असतील, पाच सहा पोरं असतील, सात आठ पोरं असतील, ते पोरं टॉपर आहेत, ते तुमच्यासमोर धावत आहेत. तर तुमचं टार्गेट पाहिजे त्या पोराच्या फक्त पायाकडे पाहिणे, त्या पोराकडे पूर्ण लक्ष देणे. समोरच्या पोराला तुम्ही इकडे तिकडे पाहता, मॅटावानी ते ॲम्ब्युलन्स चालली त्याकडे पाहता, तुम्ही बाहेरचे शूटिंग करणारे त्याकडे पाहता, तुम्ही इकडे तिकडे काय पाहताय? तुम्ही तुमच्यासमोर जो मुलगा आहे त्याच्याकडे पाहत राहा. म्हणजे तुम्हाला माहिती आहे याचं रिदम कसं आहे, त्याच्या हिशोबाने त्याला कट करायची कोशिश करा. तुम्ही ॲटोमॅटिक तुम्हाला आउट ऑफ तर सांगत नाही, पण सत्तरचं साठच्या वर तुमचं ग्राउंड राहिल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही जे हे गलत्या करत आहे ना, गलत्या तुम्ही काय करत आहे, सगळ्यात पहिले तुम्ही जागेवरून पिकअप घेता. असं जागेवरून पिकअप घेऊ नका. तर धावताना पाच किलोमीटरचा विषय तुम्ही दोन दोन वेळ पाणी पित आहे, पाणी अजिबात पिऊ नका. मधात ॲम्ब्युलन्सकडे लक्ष देऊ नका, कोण त्या ॲम्ब्युलन्समध्ये बसते आणि कोण ॲम्ब्युलन्समध्ये उतरते तुम्हाला काय घेणं देणं, तुम्ही त्याकडे पाहू नका. तुम्ही डायरेक्ट अडी अडीच किलोमीटर जाणे आणि तिथून टर्न वापस येणे. तर जे तुमची कंटिन्यू रिदम आहे ते घ्या. आणि तुमची रेस चालू व्हायच्या पहिले एक ॲपल तुम्हाला खाणं खाऊन घ्या, नाहीतर एक एनर्जी ड्रिंक छोटीशी तुम्ही ठेवा. ज्या जेव्हा आता गो करतील तेव्हा ते पिऊन घ्या तुम्ही, तुमचा मनाला सपोर्ट करील. आणि कुणाच्या किटला वगैरे घाबरू नका. आणि परत एक गलती असं करताय की काही काही मुलं काय करतात, नवीन शूज घेतात धावायला, नवीन शूज घेतात, नवीन सॉक्स घेतात. काय होते, नवीन शूज आणि नवीन सॉक्स घेतला वेळेवर काय होते माहिती आहे का, सॉ सॉक्स तुमच्या पायाला सेट झालेले नसतात आणि शूज पण ते नवीन तुम्ही त्याच दिवशी घालू घालायला लागले, ते तुमच्या पायाला ते आपल्या पायाचे जे अंगुठे आहेत त्यामध्ये फिक्स नसतात. त्यामुळे तुम्ही जे ताकद लावता ना, सॉक्स आणि पायामध्ये थोडं थोडं घर्षण होते, थोडं नॉर्मल नॉर्मल घर्षण होते. म्हणजे जे ताकद जिथं पाय पडायला पाहिजे थोडा घसरते, म्हणजे मायक्रो सेकंद तुम्ही मागं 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 येता. अशी गलती करू नका. ज्या बूटवर तुम्ही प्रॅक्टिस केली आहे तोच शूज तुम्ही वापरा. आणि स्पोर्टचे सॉक्स जे जेव्हा तुम्ही जासाल तर दोन तीन दिवस पहिले ते यूज करा, म्हणजे कारण ते पायाला शटअप राहतात. तुम्ही नवीन त्याच दिवशी सॉक्स घालू नका. कमीत कमी सॉक्स नवीन जर घातले तर शूज तरी नवीन वापरू नका. आणि जे तुम्ही दोन तीन दिवस झाले सॉक्स वापरले ते सॉक्स म्हणजे पायाला बिलकुल क्लिअर राहतात आणि बुटाला व्यवस्थित ग्रीप मारतात. आलं लक्षात? बूट वेळेवर नवीन घालू विकत घेता त्या दिवशी तुम्ही वापरा. नवीन बूट कोणी विद्यार्थी घालू नका. जे तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस झाले तेच बूट घाला. आणि सुसाट जशी तुम्ही गावाकडे प्रॅक्टिस करत त्याच्या हिशोबाने बिनधास्त धावा. पन्नासच्या वरचंच ग्राउंड तुमचं येते, पन्नासपर्यंत भरपूर पोरांचे ग्राउंड आले, परंतु आपल्याला साठ किंवा सत्तरचं ग्राउंड घ्यायचं आहे. जर तुम्ही हे सर्व रूल जर फॉलो केले तर शंभर टक्के सत्तरचं तुमचं ग्राउंड आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तुमच्या भरपूर पोरं आउट ऑफचे पोरं सत्तरवर साठवर येऊन पडले, त्या गलत्यांमुळे पडले. त्यांनी जागेवरून पिकअप घेतला. तुम्हाला जागेवरून पिकअप घ्यायची काय गरज आहे? तुम्हाला जागेवरून पिकअप घ्यायची गरज नाही, जागेवरून पिकअप घ्यायचा नाही. आलं लक्षात? आणि बाकी मी छोट्या मोठ्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मं नंबर आहे, हाच माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत मला व्हॉट्सअपला कधी मेसेज करा शुद्ध मराठीमध्ये.
आलं लक्षात? आपलं नाव वगैरे सांगा तर मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. आणि कोणाच गोष्टी टेन्शन घ्यायचं नाही. आतापर्यंत तुम्ही टेन्शन घेतलं नाही, चांगली मेहनत केली आणि माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे की तुमची मेहनत शंभर टक्के यावर्षी बाहेर आणल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांनो, जर ही माहिती तुम्हाला व्यवस्थित वाटली असेल तर हा माझा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, तुम्हाला काय वाटते त्याबद्दल कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जबरदस्ती नाही, जर तुम्हाला विचार व्यवस्थित वाटले तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. Thank you. Jai Hind.